नवीन पाणी योजनेच्या कामाच्या दर्जाची तपासणी करावी, आजरा अन्याय निवारण समितीची मागणी. आजरा नगरपंचायतीच्या कोट्यावधीच्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाच्या दर्जाबाबत वेळोवेळी शंका व्यक्त होत असून या कामात दिरंगाई, बेशिस्त आणि दर्जाहीन काम सुरू असल्याबाबत आजरा अन्याय निवारण समितीने वारंवार नगरपंचायत प्रशासनाचे कान टोचलेत. मात्र यावर नगरपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष असून नवी पाणी योजनेच्या कामाच्या दर्जाची तपासणी करावी अशी मागणी आजरा अन्याय निवारण समितीने केली. पुन्हा एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या आजरा नगरपंचायत प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न होतोय. नवीन वर्षाच्या प्रारंभीच पहिल्या दिवशी अन्याय निवारण समितीनं नगरपंचायत समोर उपोषण करून विविध मागण्यांचं निवेदन दिलं होतं. यावेळी नगरपंचायत प्रशासनाने या सर्व मागण्यांची पूर्तता करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं उपोषण आंदोलनाला अर्धविराम मिळाला होता. मात्र आता सुद्धा नगरपंचायत प्रशासनानं गांभीर्याने विचार केला नाही. सध्या सुरू असलेल्या नवीन पाईपलाईनचं काम दर्जाहीन असून ते दर्जेदार करावं, खोलपर्यंत खोदून पाईपलाईन घालावी, पाईप मुजवताना योग्य खबरदारी घ्यावी, जेणेकरून दगड धोंड्यांमुळे पाईप गळती होऊ नये याची दक्षता घ्यावी, वापरण्यात येणाऱ्या साहित्यांच्या दर्जाची तपासणी करावी. तपासणीच्या कामासाठी सहाय्यक म्हणून धनंजय वैद्य, विजय थोरवत, पांडुरंग सावरतकर, सुधीर कुंभार यांना तज्ज्ञ नागरिक प्रतिनिधी म्हणून नेमणूक करावी. मुख्याधिकाऱ्यांना अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी आजरा अन्याय निवारण समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. या निवेदनाच्या प्रती पालकमंत्री, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच आजरा तहसीलदार यांनाही निवेदन देण्यात आलं. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.